Nashik जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरनं महायुतीमधला वाद आता चव्हाट्यावरती आलाय. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी पालकमंत्री पदासाठी आग्रही भूमिका घेतली आहे, पण शिंदेच्या शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांनी भुजबळ यांना विरोध केलाय. राष्ट्रवादीचे 7 आमदार असल्यानं Nashik मध्ये राष्ट्रवादीचा पालकमंत्री झाला पाहिजे असं भुजबळांचं म्हणणं आहे. त्यावर सुहास कांदे यांनी राष्ट्रवादीचे 7 आमदार आहेत पण ते भुजबळांसोबत नसल्याचं म्हटलंय. Nashik चे पालकमंत्री म्हणून छगन भुजबळ यांच्या नावाला माझा विरोध असल्याचं कांदेंनी म्हटलंय. तर पालकमंत्री म्हणजे छगन भुजबळ यांचे मुंगेरीलाल के हसीन सपने आहेत अशी टीकाही कांदेंनी केली आहे.
छगन भुजबळ साहेबांचे प्रयत्न नाही आहेत. मी परत परत एकदा सांगतो की ते मुंगेरीलाल के हसीन सपने. भुजबळ साहेबाला कोणी पालकमंत्रीपद देणार नाही, सगळ्यांचा अंतर्गत विरोध आहे. परंतु भुजबळ साहेब ज्येष्ठ मंत्री आहेत, त्यांना हे कळायला पाहिजे की पालकमंत्री देण्याचे अधिकार हे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना असतात, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, आदरणीय अजितदादा आणि आदरणीय आमचे शिंदे साहेबांना. परंतु मला समजत नाही की साहेब हे का करतायत. मला वाटतं की मी याला एकच नाव देईल की भुजबळ साहेब मुंगेरीलाल के हसीन सपने.